नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी काजल हवलदार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
अशोक चव्हाणांनी नेता देखील भाड्याने आणला. राज ठाकरेंच्या नांदेडमधील सभेनंतर मुख्यमंत्री फडणवीसांचा जोरदार हल्लाबोल. राज्यासह देशभरात रामनवमीचा उत्साह. विड्याच्या पानांनी सजला पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणीचा गाभारा, तर शिर्डीत रंगला राम जन्मोत्सवाचा 3 दिवसीय सोहळा. राफेल व्यवहार मनोहर पर्रीकरांना मान्य नव्हता, म्हणूनच त्यांनी संरक्षण मंत्रीपद सोडले, शरद पवारांचा गौप्यस्फोट. वाराणसीत पंतप्रधान मोदींविरोधात त्यांच्यासारखाच दिसणारा उमेदवार मैदानात. अभिनंदन पाठक अपक्ष म्हणून लढवणार निवडणूक. हिंमत असेल तर सांगा, तुम्ही म्हणाल तिथं येईन. साताऱ्यात उदयनराजेंना आव्हान देताना नरेंद्र पाटलांची जीभ घसरली.
एक शेवटचा मुद्दा, दहशतीला घाबरायची गरज नाही, काही टेन्शन घेऊ नका. मी दगडू दादांना आजही बघतो ना, त्यांच्या मनामधला शिवसैनिक मी बघितलं ना तर मी म्हणतो अरे मी फारच कमी आहे. त्यांच्यामधला जोश बघितला ना, आणि काय घाबरायचं, काय घेऊन आले आयुष्यामध्ये? आम्ही घेऊन आलो होतो का? दोनदा आमच्यावरती प्राणघातक हल्ले झाले, वाचलो ना. हे माथाडी कामगार बरोबर बोलले, मी वाचून त्या जबड्यातून परत आलोय. आता मरणाची भीती नाही राहिली. म्हणून तुम्हाला कोणी धमकी देईल, तुम्हाला कोणी धमकी देईल, तुम्हाला कोणी काय बोलेल, या मोबाईलचं रेकॉर्डिंग चालू करा. मोबाईलमध्ये रेकॉर्डर येतो माहिती आहे ना, काय काळजी करू नका. मी या ठिकाणी साहेबांना सांगितलंय की आता जसं जसं आपलं वारं वाढत चाललंय, जसं जसं शिवसैनिक आता पेटत चाललंय, जसं जसं राजकीय नेत्यांचं साताऱ्यामध्ये लक्ष जात चाललंय, तसं तसं लोकांना फोन येतील. पण घाबरायचं नाही मर्द मराठ्यानो, मावळ्यानो, तुम्ही शिवसैनिक आहात. अरे तोडीस तोडीस उत्तर द्या. म्हणायचं तुझ्या गाडीत दम नसेल तर सांग, आम्ही तिकडे येतो.
धमकी काय देतोस?
सांगली मिरज तालुक्यातील खटाव गावाने पाण्यासाठी टाकला मतदानावर बहिष्कार. पाण्यासाठी ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांचे ठिय्या आंदोलन. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर आणि महाआघाडीचे उमेदवार सुशीलकुमार शिंदेंची सोलापुरात अचानक भेट, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. भाजपला सत्तेपासून वंचित राहू देऊ नये म्हणून ही उभी केलेली वंचित आघाडी, धनंजय मुंडे.
मोदीला दिलं किंवा वंचितला दिलं तर या देशात पुन्हा हुकुमशाही येणार. मी हात जोडून विनंती करायला आलो आहे, ही वंचित आघाडी ही काय आहे? ही वंचित आघाडी भारतीय जनता पार्टीला सत्तेपासून वंचित राहू देऊ नये म्हणून उभी केलेली ही वंचित आघाडी आहे.
तर भाजपाची बी टीम सोलापूरला पेटवायला अकोल्याहून आलेत, प्रणिती शिंदेंचा आरोप.
आणि ते दुसरे तिसरे कोण ते अकोल्यावरून, ते अकोल्यावरून आलेल्या माणसाचं आपल्या तिथे काय काम? तो येऊन आपल्याला शिकवेल असं कर तसं कर. भाजपची बी टीम, त्यांना फक्त सांगितलं गेलं तुम्ही आता सोलापुरात जा आणि लावा पेटवा बस, आणि आपण त्यांच्या मागे जाणार. धर्म जात पाती तुम्ही कधीच अडकला नाही आहात. आणि ही बीजेपीची खेळी आहे. या सोलापूरच्या मतदाराला ती बीजेपी अडकवायचा प्रयत्न करते. विकास, कर्ज विषयच नाही, शेतकरी विषयच नाही, फक्त धर्म आणि जातपात. म्हणून ह्या चौकटीत अडकू नका.
3 दिवस झोप नाही, उपासमारीची वेळ. नागपुरात निवडणूक काळात प्रचारादरम्यान पोलिसांची विदारक अवस्था. पेट्रोल पंपावर उघड्यावर झोपलेल्या पोलिसांचे फोटो व्हायरल. प्रचारापेक्षा मोदी माझ्याच घरावर जास्त बोलत आहेत, या वयात असं वागणं बरं नव्हे. पंढरपुरात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या टीकेला शरद पवारांचं प्रत्युत्तर.
मेरा पहला 4G network था एयरटेल। यार फिर मैंने छोड़ दिया। मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।